अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत। अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना।
अर्जुना, सर्व प्राणीमात्र जन्मापूर्वी अव्यक्त असतात. मध्येच फक्त त्यांचे पंच महाभूतात्मक शरीर मूर्त होऊन दिसत असते. मृत्यूनंतर ते पुन्हा अव्यक्त बनतात. तर मग शोक कसला करावयाचा?
जिये समस्ते इये भूते जन्मा आदी अमूर्ते, मग पातली व्यक्तीते जन्मलेया. कारण सर्व भूतमय शरीरे जन्मापूर्वी अमूर्त स्वरूपात होती. जन्मल्यानंतर त्यांना आकार प्राप्त झाला. तिये क्षयासी जेथ जाती, तेथ निभ्रांत आने नभती, देखे पूर्व स्थितीच येती आपुलिये. ते नाश होऊन जेथे कोठे जातात, तेथेही निःसंशय त्या अमूर्ताहून ते वेगळे नसतात. ते आपल्या पूर्व स्थितीला प्राप्त होतात. येर मध्ये जे प्रतिभासे, ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा आकारू हा मायावशे सत्स्वरूपी. जन्म आणि नाश यामध्ये जे मूर्त दिसते, ते झोपी गेलेल्याच्या स्वप्नासारखे भासते. त्याप्रमाणे सत स्वरूपाच्या ठिकाणी मायेमुळे हा देहाचा आकार भासतो. ना तरी पवने स्पर्शिले नीर, पढियासे तरंगाकार, का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. जलाला वाऱ्याने स्पर्श केला की त्यावर लाटेचा आकार भासमान होतो किंवा दुसऱ्याच्या इच्छेने सोन्यावर दागिन्यांचा आकार भासमान होतो.